मला असं वाटलं की हे झालं म्हणजे इत- इथपर्यंत संपलं, पण हे त्यांनी ओपन करून दाखवलं आणि दाखवलं त्यांनी आतमध्ये की किती सारे कप्पे आहेत. मला आतापर्यंतचं आवडलेलं सगळ्यात भारी प्रोडक्ट आहे आणि किती छान आपलं सामान सगळ्यात मुळात राहू शकतं. ही फोल्डिंग बॅग आहे, अशी केलेली फोल्डिंग, आणि जेव्हा ही आपण ओपन करतो तेव्हा ही अशी बॅग, मोठी बॅग होते. वाव, खूप सुंदर आहे, मला आवडली आहे प्रचंड ही बॅग. आणि याची क्वालिटी किती उत्तम आहे आणि किती कप्पे छान आहेत, म्हणजे तुमचं आरामात सगळं सामान ह्याच्यामध्ये राहू शकतं. मुळात मजबूत आहे आणि मु- हा कपडा खूप छान आहे आणि याच्यामध्ये सुद्धा खूप सामान राहील आपलं.
मजबूत है.
ओके, हे जर तुम्हाला पॅड्स ठेवायचे असतील त्याच्यासाठी हा त्यांच्याकडे पाऊच आहे. सो बऱ्याच गोष्टी सगळ्यांच्या महिलांच्या रिलेटेड आहे. सो हे दुकान मला प्रचंड आवडलं आणि हे मी पहिल्यांदा बघते. हाय फ्रेंड्स, मी सायली कोलगेकर आणि तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. आणि आज मी बेल स्टोरीज या शॉपमध्ये व्हिजिट करणार आहे. हे स्टोर आहे क्रॉफर्ड मार्केटमध्ये. क्रॉफर्ड मार्केटला तुम्हाला इथे कसं पोहोचायचं आहे मी तुम्हाला याचा ॲड्रेस सांगते सगळ्यात आधी. तर क्रॉफर्ड मार्केटला तुम्ही आलात की कम्फर्ट जे दुकान आहे सगळ्यात मोठं, तिथून त्या लेनमधून तुम्हाला सरळ आतमध्ये यायचं आहे आणि तिथून आल्यानंतर पहिला जो राईट आहे त्या राईट घेऊन इथे राज बॅग्स माझ्यासमोर शॉप आहे. सो त्याच्यासमोर एक्झॅक्ट समोर हे बेल स्टोरीज नावाचं शॉप आहे आणि ते तुम्हाला व्हिजिट करायचं आहे जर तुम्हाला इथे पोहोचायचं असेल तर. सो इथे खूप साऱ्या बॅग्स छान छान मिळतात. बॅग्सच्या वेगळ्या वेगळ्या व्हरायटीज इथे आहेत. मग त्या मेकअप पाऊच असू देत, मग ते ट्रॅव्हल पाऊच असू देत, मग बॅग्स असू देत, बॅकपॅक्स असू देत, अशा बऱ्याच व्हरायटीज त्यांच्याकडे. सो आपण आतमध्ये जाऊयात आणि थेट बघूयात की काय काय छान छान व्हरायटी त्यांच्याकडे आपल्याला बघायला मिळणार. सो let's go, जाऊयात, चलो. सो बेल स्टोरी या शॉपमध्ये आज मी व्हिजिट केलं आहे आणि आज ह्या शॉपमधले दादा मला हे पूर्ण शॉप एक्सप्लोअर करणार आहेत. सो तुमचं सगळ्यात आधी Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे आणि आज तुम्ही मला या शॉपबद्दलची सगळी माहिती सांगाल, ठीक आहे? तर सगळ्यात आधी मला सांगा की याची प्राइस रेंज काय आहे, सगळ्या बॅग्सची सुरुवात कितीपासून होते?
शुरुआत थर्टी थर्टी फाइव से स्टार्ट है. बटवा
वाव, ओके. आणि जास्तीत जास्त काय किंमत आहे?
two eighty five three hundred तक बटवा में.
नाही नाही,
बाकी बैग्स में हज़ार बारह सौ तक
ओके, म्हणजे खूपच रिझनेबल आहे. ऍक्च्युली इथे हे होलसेल आहे, पण जर तुम्हाला एखाद दोन पीस हवे असतील किंवा बल्कमध्ये जर घ्यायचं असेल तरी तरी पण मिळतं, राईट?
होलसेल है. मिले
ओके, तर आपण बटवे बघणार आहोत. मला बटव्यांचं खूप छान कलेक्शन दिसतंय. मला सांगा सगळ्यात आधी ह्या बटव्याची काय प्राइस आहे? वाव, किती सुंदर आहे. ह्याची काय प्राइस आहे?
ये फिफ्टी फाइव
रिटेल का?
रिटेल, forty rupees,
ओके, आणि होलसेल भाव काय याचा? wow, किती सुंदर आहे. म्हणजे ह्याच्यात आपण इझिली कानातले वगैरे जे आहेत छोटे टॉप्स ते खूप छान. आणि मुळात ह्याच्या चैनची क्वालिटी खूप उत्तम आहे. तर इथे बरेच बटवे आहेत. आणि काय प्राइस रेंज आहे इथे? मला तो एक ब्राऊन कलरचा दाखवा. ह्याची काय प्राइस रेंज आहे?
one twenty.
Retail.
One twenty.
Wow, so लग्नात वगैरे जाताना हातात घ्यायला किती सुंदर बटवा हा.
चार पॉकेट है, अंदर भी बाहर भी,
अच्छा, बाहेरून बाहेरून चार पॉकेट आहेत आणि आतून आणि आतून पण चार पॉकेट आहेत आणि एवढा स्वस्तात मस्त मिळतो इथे हा.
अंदर भी चार।
मला प्रचंड आवडलाय. आणि बाकी ह्या या सगळ्याची काय प्राइस आहे?
Sixty rupees.
हा साठ रुपये. बघा किती सुंदर आहे. बऱ्याच व्हरायटी त्यांच्याकडे बटव्याच्या. आतमध्ये सुद्धा बऱ्याच गोष्टी आहेत ना तुमच्याकडे. सो आपण जाऊयात हळूहळू आतमध्ये आणि मला सांगाल. सो ही जी बॅग आहे याची काय प्राइस आहे?
चेस्ट बैग छः सौ तीस,
सहाशे तीस,
six thirty.
Six thirty. ह्याची काय प्राइस आहे? रिटेल प्राइस आहे का ही?
Retail price
आणि होलसेल काय भाव आहे याचा?
four fifty.
Wow, किती सुंदर आहे. मटेरियल तर कसलं क्लास आहे. म्हणजे मला वाटतं पावसाळ्यात पण आपण घेऊन जाऊ शकतो अशी आहे. पावसात पण बाहेर घेऊन जाऊ शकतो. वॉटरप्रूफ आहे ना ही?
Water proof.
Yes. So ही खूप सुंदर आणि ह्याला इथे मुळात एक छान लॉक दिलेलं आहे. बघू शकतो आपण किती लॉक दिले. आणि मुळात ही बॅग फक्त अशीच घेऊ नाही शकत, तर आपण ही अशीही कॅरी करू शकतो. सो आपण अशी कॅरी करू शकतो आणि आपण अशी पण कॅरी करू शकतो. सो तुम्हाला अशा जर पर्स आवडत असतील घ्यायला, हे मटेरियल कोणतं आहे?
ये जूट बोलते हैं इसको, imported jute.
jute. ओ, जूट बॅग आहे ही आणि ह्याची कॉस्ट आहे सातशे पंच्याण्णव रुपयाला ही मिळणार आहे तुम्हाला.
Seven ninety five.
आणि हा भाव आहे रिटेलचा.
Okay,
okay, wow. जर तुम्हाला स्टोरेज बॉक्स हवा असेल तर हा खूप सुंदर ऑप्शन आहे. साडीसाठी पण ठेवू शकतो ना ह्याच्यामध्ये, साड्या पण ठेवू शकतो. पण ह्याची क्वालिटी कसली क्लास आहे, म्हणजे मला एवढी छान आवडले. तुम्ही इथून पण असं ओपन करू शकता आणि मुळात त्याला वर पण चेन आहे. सो दोन चेन आहेत, आपण बघू शकतो. आणि आतमध्ये स्टोरेज पण ह्याचं हा क्वालिटी आणि उत्तम आहे. सो खूप छान आहे आणि ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन पण आहेत. याची काय प्राइस आहे?
six hundred,
सहाशे रुपये. ओके, मस्त. आणि जर तुम्हाला लहान मुलांसाठी असे पाउचेस घ्यायचे असतील किंवा जर तुम्हाला ह्या फ्रंट बॅग घ्यायच्या असतील तर ह्याची किंमत आहे फक्त तीनशे रुपये.
three hundred.
तर इथे सगळ्याच गोष्टी खूप रिझनेबल भावात मिळतात, त्याच्यामुळे तुम्ही या शॉपला व्हिजिट करूच शकतात. ह्या गोष्टी पण मला खूप आवडल्यात. हे
टू पीस सेट है, vanity box, thousand fifty.
टू पीस सेट आहे, vanity box आहेत ना हे, Thousand fifty. आणि हे कितीला आहेत?
ये फाइव हंड्रेड,
क्वालिटीच खूप सुंदर आहे. ह्याच्यामध्ये आतमध्ये अजून एक छोटा बॉक्स आहे, त्याच्यामुळे असे टू पीस मिळणार आहेत तुम्हाला. आणि ह्याची प्राइस आहे
सिक्स हंड्रेड.
सहाशे रुपये. सो मेकअपचं सामान तुमचं जर खूप छान तुम्हाला ठेवायचं असेल तर हे ऑप्शन खूप छान आहे. इथे व्हॅनिटीची बऱ्याच व्हरायटी यांच्याकडे आपण पाहू शकतो. इथे वेगळे, इथे पण आहे, इथे पण आहे, वर पण आहे. आणि मोठ्या साईजमध्ये हवे असेल तर अजून आहेत. आणि जर त्याच्यापेक्षाही मोठी व्हॅनिटी जर तुम्हाला मेकअपचं सगळं कॅरी करण्यासाठी हवं असेल, म्हणजे तुमचे ब्रश, तुमचे मेकअपचे प्रोडक्ट सगळं, तर त्याच्यासाठी तिथे एक मला मोठी व्हॅनिटी दिसते. ती मी एकदा तुम्ही मला दाखवू शकता का ती मोठी व्हॅनिटी?
ये two nine six zero.
Okay. आणि आपण खाली बघू शकतो की किती स्पेस आहे, म्हणजे तुमचं सामान व्यवस्थित सगळं छान राहू शकतं.
निकलता भी है।
आणि मला असं कळलं की तुम्ही तुमच्याकडे कायमच ऑफर असते, टेन पर्सेंट तुम्ही ऑफर पण देतात, म्हणजे तुम तुमच्याकडे होल होलसेलच्या भावात पण मिळतं, रिटेलमध्ये पण तुम्ही छान ऑफरमध्ये देतात, राईट?
Ten percent ten percent off रिटेल में।
सो बऱ्याच गोष्टी तुमच्याकडे सगळ्याच ऑफरमध्ये, म्हणजे ऑलरेडी कमी आहे त्याच्यात तुम्ही ऑफर पण देतात टेन पर्सेंट. पुढे मला आवडलंय तर हे जे गिफ्ट बॉक्स आहे, याच्यामध्ये तुम्हाला जर फक्त गिफ्ट कोणाला छान तुम्हाला कस्टमाइज करून द्यायचं असेल, म्हणजे तुम्ही छान छान मेकअपचे प्रोडक्ट स्वतः घेताय आणि तुमच्या फ्रेंडला देताय, तर तुम्ही तुमच्याकडे हा खूप छान ऑप्शन आहे सगळं एकत्र करून देण्याचा. सो ह्याची काय किंमत आहे?
Three thirty.
Okay. आणि ह्याच्यामध्ये पण बऱ्याच हे आहेत, तीन साईज आहेत का?
तीन साइज है।
ओके. सगळ्यात मोठी कोणती साईज आहे?
ये सबसे बड़ी
अच्छा, ओके. त्याच्यानंतर ही आणि वाव.
तीन साइज।
सो पण हे वॉलेट बघू शकतो की किती छान आहे. हे वॉलेट पण आहे आणि ही बॅग म्हणून सुद्धा तुम्ही यूज करू शकता.
लॉन्ग बेल्ट भी आएगा।
आणि स्लिंग पण आहे ना याला, तर तुम्ही ही स्लिंग बॅग म्हणून पण यूज करू शकता. म्हणजे अगदी जर तुम्हाला आता मला हे नवीन काहीतरी दिसतंय त्याच्यामुळे मला हे खूप आवडलंय. आणि ह्याची किंमत किती आहे?
तीन सौ पंद्रह।
तीनशे पंधराला तुम्हाला म्हणजे एक स्लिंग बॅग मिळते, हँडबॅग मिळते आणि छोटी पर्स मिळते. सो एक three three one three in one आहे ही.
Three one five
आणि याच्यात तुमचं सामान आरामात राहू शकतं, म्हणजे मोबाईल, कार्ड्स, पैसे सगळं राहू शकतं. सो आपण पुढे जाऊयात आणि बघूयात की काय काय अजून आहे यांच्याकडे. या सगळ्या मदर्स बॅग आहेत ना? वाव, ह्या सगळ्या मदर बॅग्स आहेत आणि मला ह्या खूप आवडल्या आहेत. म्हणजे जर तुम्ही आई असाल आणि तुमच्याकडे छोटं बाळ असेल आणि तुम्हाला कुठेतरी बाहेर जायचं आहे, सो ते त्याच्यासाठी हा खूप छान ऑप्शन आहे. मुळात याच्यामध्ये तुमचं सगळं सामान राहणार आहे. लहान मुलांचे कपडे खूप असतात, त्याच्यामुळे कपडे, मग त्यांचा खाऊ, त्यांची दुधाची बॉटल, पुन्हा त्यांचं पाणी, सगळं जे आपण आपण घरचं कॅरी करतो, त्याच्यामुळे ही बॅग एक परफेक्ट ऑप्शन आहे. मुळात ह्याच्यामध्ये तीन कप्पे दिलेत आतमध्ये, इथे बॉटलसाठी दोन कप्पे दिलेत आणि इथे असे कप्पे दिले आणि बाहेर सुद्धा एक कप्पा छान आहे. आणि याच्यामध्ये पण तीन पार्ट मध्ये जागा आहे, इथे पण जागा आहे आणि इथे मुळात एक चेन दिली. खूप सुंदर आहे, कम्फर्टेबल आहे बॅग. आणि इथे पण मला एक कप्पा दिसतोय, चोर कप्पा. म्हणजे किती स्पेस आहे या बॅगमध्ये, आरामात तुमचं सगळं बेबीचं सामान राहू शकतं. जवळजवळ दोन दिवसाचं सामान बाळाचं ह्या बॅगमध्ये राहू शकतो. मुलींसाठी हे किती खूप छान छान ऑप्शन आहे. आणि ह्याची किंमत काय आहे?
eight eighty five
Okay, eight eighty five. आणि रिटेल प्राइस आहे काही?
retail price.
Okay. आणि होलसेल प्राइस काय ह्याची?
Five ninety five ninety
five पाचशे नव्वद रुपयाला. वाव, पाचशे नव्वद रुपयाला इथे होलसेल. पण किती पीसेस घेणं गरजेचं असतं?
बारह पीस कंपल्सरी।
बारा पीस कंपल्सरी असतात का? जर तुम्हाला कुठेतरी एक दिवसाच्या दोन दिवसाच्या ट्रिपसाठी जायचं असेल आणि तुम्हाला क्लासी काहीतरी घेऊन जायचं असेल, जसं आत्ता पावसाळा सुरू झाला आणि त्याच्यामध्ये आपण खूप साऱ्या ट्रिप्स करत असतो, तर ट्रिप्सला जाण्यासाठी हा बॅगचा खूप छान ऑप्शन आहे. आणि मुळात दोन दिवसासाठीचं सगळं सामान ह्यामध्ये आरामात राहू शकतं.
आणि बघू शकतात की किती जागा आहे ह्या बॅगेत, कितीतरी स्पेस आहे याच्यामध्ये आणि क्वालिटी खूप सुंदर आहे. क्वालिटी ह्याला हा पण लेदर आहे का हा?
क्वालिटी बेस्ट है. नहीं, रेक्सिन है, leather look material,
okay okay, लेदरचं look देणारं मटेरियल आहे हे. वाव वाव, ह्या जूट बॅग आहेत आणि ह्याची किंमत आहे six fifty six thirty.
imported jute है, प्रिंट six thirty
Okay, सहाशे सा-, सहाशे तीस रुपये.
तीस,
ओके, आणि लाईफ जॅकेट पण आहे ना तुमच्याकडे?
डिफरेंट डिफरेंट, हाँ डिफरेंट डिफरेंट प्रिंट आएगा.
सो तुम्हाला मुलांना पिक ओके, ह्या बॅग्स मध्ये एवढे सारे ऑप्शन्स आहेत आणि बरेच अजून ऑप्शन्स आहेत. वाव, ही किती सुंदर बॅग आहे. याची काय रेंज आहे? मस्त ना. आणि ह्याची कपडा क्वालिटी खूप छान आहे आणि वॉश करू शकतो ह्याला? ओके, वॉशेबल आहे ना?
Hand wash, hand wash,
okay, किती सुंदर सुंदर बॅगचं कलेक्शन पण आहे. मुळात मजबूत आहे आणि मु-, हा कपडा खूप छान आहे आणि याच्यामध्ये सुद्धा खूप सामान राहील आपलं सगळं.
मजबूत.
अ, जर आपल्याला पिकनिकला जायचं असेल, म्हणजे वन डे पिकनिकला जायचं असेल आणि तुम्हाला याच्यामध्ये तुमचे कपडे कॅरी करायचे असतील, तुमचे मेकअप किट्स कॅरी करायचे असेल, तुम्ही सगळे ह्यामध्ये कॅरी करू शकता. पुढे ना तुमच्याकडे मी असं ऐकलंय की लाईफ जॅकेट पण आहेत ना? लाईफ जॅकेट सुद्धा मिळतात याच दुकानात. तुम्हाला पिकनिकला जायचं असेल आणि स्विमिंग पूल वगैरे असेल आणि तिथे तुम्हाला मुलांना घेऊन जायचं असेल तर मुलांसाठी यांच्याकडे लाईफ जॅकेट सुद्धा आहेत. सो ह्याची काय प्राइस रेंज आहे?
Five hundred big one,
पाचशे. ओके, मस्त आहे आणि मुलांना कार्टून प्रिंट्स नेहमीच आवडतात. याची काय प्राइस आहे? म्हणजे काहीतरी तुम्हाला ट्रेंडिंग हवं असेल आणि छान लुकवालं हवं असेल तर हा ऑप्शन खूप छान आहे, मला हा आवडलाय. ह्याची काय प्राइस रेंज आहे?
तीन सौ तीस,
किती सारी ह्याच्यामध्ये जागा आहे आपण बघू शकतो. खूप मोठा खण आहे ह्याच्यामध्ये आणि मुळात एक झिपर आणि इथे खण पण दिलाय. एक तर याची प्राइस आहे तीनशे तीस रुपये.
three thirty,
सो आता आपण इथे पाउचेसच्या इथे आलोत आणि इथे मेकअप पाऊच आहेत, खूप सुंदर सुंदर व्हरायटी. याची काय प्राइस आहे?
one thirty five retail,
retail की retail price आहे? ओके, आणि होलसेल प्राइस काय आहे याची?
ninety five,
wow. So ही एक बॅग मला त्यांनी दाखवली आहे. ही फोल्डिंग बॅग आहे, अशी केलेली फोल्डिंग, आणि जेव्हा ही आपण ओपन करतो तेव्हा ही अशी बॅग, मोठी बॅग होते. सो ही फोल्ड सेम पीस फोल्ड आपण करू शकतो आणि फोल्ड केल्यावर ही अशी होते. याची प्राइस काय आहे?
two ten, two ten retail, one thirty five,
Two ten wholesale retail. आणि होलसेल प्राइस काय? One thirty five wholesale price आहे ह्याची आणि रिटेल प्राइस आहे to ten.
two ten,
So तुम्हाला होलसेलमध्ये लग्नासाठी खूप छान ऑप्शन आहे. सो लग्नात आपण रिटर्न गिफ्ट देतो तेव्हा ह्या अशा बॅग देणं खूप सुंदर ऑप्शन आहे, मला प्रचंड आवडले. सो इथे सगळे टिफिन बॉक्स आहेत, टिफिन बॅग्स आहेत आणि टिफिन बॅग्सची काय कॉस्ट आहे इथे ह्याची?
two seventy, two seventy,
आणि मुळात त्यांनी मला असं सांगितलं की ह्याच्यामध्ये तुमचा डब्बा गरम राहतो. हे जे मटेरियल असतं हे खूप इम्पॉर्टंट असतं घेणं, कारण तुमचा डब्बा गरम राहतो.
तर बॅग, टिफिन बॅग घेताना नेहमी तुम्ही हे बघून घ्या. याची किंमत काय आहे?
Two seventy.
Two seventy. आणि अजून बऱ्याच व्हरायटी आहेत त्यांच्याकडे टिफिन बॅगमध्ये सुद्धा. महिलांचे जे इनरवेअर्स असतात त्याच्यासाठी ही बॅग खूप छान आहे. याच्यामध्ये अजून तुमच्याकडे काही ऑप्शन्स आहेत का? सो याच्यामध्ये तुम्ही इझिली कॅरी करू शकता. आणि मुळात खूप आपण कसेही इनरवेअर्स टाकतो हे खरं चांगलं नसतं, पण त्याच्यासाठी तुम्ही कधी छान बॅग घेतली आणि त्याच्यामध्ये व्यवस्थित कॅरी केल्या तर ते नेहमीच छान आणि सेफ पण असतं, खूप छान राहतं मुळात. सो पुढे जाऊयात. ही पोटली बॅग आवडली आहे मला. याची काय किंमत आहे?
मेकअप पोटली दो सौ बीस।
हां, दोनशे वीस ना? वाव, ही मेकअप पोटली आहे आणि ह्याच्यात तुम्ही तुमचं मेकअपचं सगळं सामान ठेवू शकता. खूप सुंदर आहे. सो पुढे बघूयात आपण काय काय आहे. ज्वेलरी किट आहे का? ओके, म्हणजे ह्याच्यात तुम्ही ज्वेलरी ठेवू शकतात ना. आणि ह्याच्यामध्ये किती, वाव, हे काहीतरी वेगळं आहे. ह्याच्यामध्ये एक, दोन, तीन आणि चार, चार बॅग्स तुम्हाला वेगळ्या वेगळ्या मिळणार आहेत. आणि याच्यामध्ये तुम्ही तुमची हा तुम्ही तुमचे वेगळे वेगळे सेट्स ठेवू शकतात.
सेट रखने के लिए
म्हणजे तुमच्याकडे छान वेगळ्या वेगळ्या ज्वेलरीचे सेट्स असतील तर तुम्ही ठेवू शकतात. आणि ह्याची किंमत काय आहे?
Seven fifty.
Okay okay, वाव,
इसमें सब अलग अलग डिफरेंट डिफरेंट आएंगे।
वेगळ्या वेगळ्या आहेत का?
इसमें ten
wow, हे किती छान आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही तुमचा बँगल्स किंवा कानातले वगैरे इझिली कॅरी करू शकता. ह्याच्यामध्ये असे छान छान पाउचेस दिलेत. किती आहेत हे? दहा आहेत का?
ten ten pockets.
Okay, ten pockets आहेत. किती सुंदर. आणि हे हे दाखवा, याची किंमत काय?
ये मी ये फाइव एटी फाइव।
आणि याला एक सगळ्यात आधी वर्क हंट दिलाय त्यांनी.
ये मिक्स है, इसमें सब आएगा।
आणि हे काय आहे? ह्याच्यामध्ये आपण बघू शकतो की किती छान.
ये ट्रैवलिंग के हिसाब से छोटा लेकर से
ओके, हे तुम्ही घेऊन जाऊ शकता. हे लग्नासाठी वगैरे खूप छान ऑप्शन आहे आता. आणि यात तुम्ही बँगल्स कॅरी करू शकता आणि यामध्ये तुम्ही तुमचे सेट्स कॅरी करू शकता.
बैंगल्स के लिए
हे लग्नासाठी परफेक्ट ऑप्शन वाटतं मला. क्या बात आहे. बघू शकतो आपण की किती सुंदर आहे. म्हणजे मला असं वाटलं की हे झालं म्हणजे इथपर्यंत संपलं, पण हे त्यांनी ओपन करून दाखवलं आणि दाखवलं त्यांनी आतमध्ये की किती सारे कप्पे आहेत. वाव, हा मला आतापर्यंतचा आवडलेला सगळ्यात भारी प्रोडक्ट आहे आणि किती छान आपलं सामान सगळ्यात मुळात राहू शकतं. किती प्राइस आहे याची?
ग्यारह सौ।
अकराशे. नाईस. आणि सगळ्यात मुळात तुम्हाला म्हणजे आतापर्यंत मी जे सगळं बघितलंय ना ते हजार दीड हजारच्या आतमध्ये असलेलं सामान आहे. सो खिशाला परवडणारं सगळं आहे यांच्याकडे. सो इथे पासपोर्ट जर तुम्हाला छान व्यवस्थित तुमचा ठेवायचा असेल तर त्याच्यासाठीचं हे पॉकेट आहे पासपोर्टसाठीचं. एखादा छोटासा तुम्हाला ज्वेलरी बॉक्स हवा असेल किंवा आता ना मला हे शॉप मी एक्सप्लोर केल्यानंतर मला असं वाटतंय की तुम्हाला बहिणीं आता लक-, रक्षाबंधन येते आणि तुम्हाला बहिणींना काहीतरी छान गिफ्ट द्यायचे असतील, सो हे परफेक्ट ऑप्शन आहे. सगळ्या भावांना माझ्याकडून हे सजेशन असेल की तुम्ही इथे या आणि ह्या शॉपला नक्की व्हिजिट करा. तुम्हाला छान छान ऑप्शन्स मिळतील. मुळात स्वस्तात मस्त तुमचं सगळं परवडणारा इकडे प्रोडक्ट्स आहेत आणि खूप छान छान आहे. तुमच्या बहिणी खुश होऊनच जातील समजा हे सगळं बघितल्यानंतर.
वाव, हे काहीतरी वेगळं दिसतंय. सगळ्या बहिणी खुश होणार जर तुम्ही त्यांना असं काहीतरी गिफ्ट दिलं तर. सो हे ज्वेलरी किट आहे आणि ह्याच्या आतमध्ये सुद्धा खूप छान जा स्पेस आहे, मस्तच. आणि किती खण आहेत? सहा खण आहेत. इथे वर पण सहा खण आहेत. आणि हे हे काय आहे?
रिंग के लिए फिंगर रिंग।
अच्छा, आपल्या अंगठा ठेवण्यासाठी आहे. खूप सुंदर आहे. ह्याची किंमत किती आहे?
बारह सत्तर, ट्वेल्व सेवेंटी।
ओके,
एक ये आइटम बहुत रनिंग आइटम है, बहुत रनिंग आइटम है, मटकी बोलते हैं इसको, गिफ्टिंग के लिए।
काय आहे? वाव, ह्याची किंमत काय?
Fifty five wholesale, seventy five retail.
पंचावन्न. वाव, मस्त. So कोणाला तरी तुम्ही तुमच्या गर्लफ्रेंडला किंवा बहिणींना कोणाला तरी असे गिफ्ट्समध्ये चॉकलेट्स देताय किंवा मग रिंग्स देताय तर हा परफेक्ट ऑप्शन आहे. मला खूप आवडलं. ह्याची किंमत किती आहे?
साठ रुपये।
वाव, क्या बात आहे. वाव, हे किती सुंदर आहे आणि तुम्हाला वॉच ठेवण्यासाठी सिंगल खूप सुंदर आहे. म्हणजे काही मुलींना वॉचचं एवढं क्रेज असतं की त्यांच्याकडे कलेक्शन असतं अक्षरशः, आणि त्यांच्यासाठी हा परफेक्ट ऑप्शन आहे. आणि हे परफेक्ट दुकान आहे की यांच्याकडे बरेच वॉचचे बॉक्सेस अवेलेबल आहेत. हे काय आहे?
वॉच के लिए ऐसा फोल्डर,
हे पण आहे का? ओके, हे जर तुम्हाला एक वॉच ठेवण्यासाठी हे आहे आणि जर तुमच्याकडे दोन वॉच बॉक्स म्हणजे वॉच ठेवण्यासाठी हे आहे. नाईस. आणि ह्याची किंमत काय आहे?
ये अपना चार सौ पाँच,
चारशे पाच रुपयाला हे तुम्हाला मिळून जाईल. ओके, हे जर तुम्हाला पॅड्स ठेवायचे असतील त्याच्यासाठी हा त्यांच्याकडे पाऊच आहे. सो बऱ्याच गोष्टी सगळ्यांच्या महिलांच्या रिलेटेड आहे. सो हे दुकान मला प्रचंड आवडलं आणि हे मी पहिल्यांदा बघते की सॅनिटरी पाऊच असे आता आलेत, निघाले. त्याची काय किंमत आहे?
One twenty five.
One twenty फाईव्हला. Wow, nice. म्हणजे तुम्ही ऑफिसमध्ये जेव्हा असता आणि मुलींना ह्या गोष्टीला बऱ्याचदा सामना करावा लागतो की ते सॅनिटरी नाही नेऊ शकत, किंवा हे मला माहिती नाही की का असं होतं की सॅनिटरी नाही नेत.
इसमें कलर प्रिंट मिलेगा।
सो जर तुम्हाला ते टाळायचं असेल तर हा पाऊच एक सुंदर ऑप्शन आहे. सो तुम्ही ह्याच्यामध्ये सॅनिटरी इझिली कॅरी करू शकतात आणि ते पाऊच पण खूप सुंदर. सो ह्याची एकशे वीस रुपये प्राइस आहे यांच्याकडे. सो अजून पाऊचेस आहेत ना हे, हे कसले पाऊचेस आहेत?
कॉटन के पाउचेस
वाव, हे पण खूप सुंदर आहे. कॉटनचा पाऊच आहे यांच्याकडे. ह्याची काय प्राइस रेंज आहे?
ninety rupees,
wow, मस्त आहे. बांगडा ठेवण्यासाठी जर तुम्ही आपल्या प्रत्येकाच्या कपाटाला एक वेगळं रॉड दिलेलं असतं जिथे आपण बांगडा ठेवतो, पण आता ते ठेवण्याची गरज नाही कारण आता असे सेट्स पण आहेत त्यांच्याकडे. सो ह्याची किंमत काय आहे?
eight twenty five.
ह्याच्यामध्ये मोठी साईज आहे का?
हाँ,
वाव, नाईस, खूप सुंदर आहे. आणि बऱ्याच आपल्या घरात बांगड्या असतात आणि त्या आपण त्या रॉडला लावलेल्या असतात, बऱ्याचदा काढताना वगैरे फुटतात. सो हा खूप सुंदर ऑप्शन आहे, आपण कपाटात सेफली एका साईडला ठेवू शकतो. ओके, वाव, हे आपण सेट्स म्हणजे हे आपण हार वगैरे लावू शकतो, इथे नेकलेस सेट ठेवू शकतो, राईट? आणि हा बांगड्यांचा, ह्याची काय प्राइस आहे?
ये नाइन नाइन्टी का फुल वुडन है लकड़ा।
नाईन नाईन्टीला आहे.
सो बऱ्याच गोष्टी आज आपण इथे एक्सप्लोअर केल्या आणि मला तो खूप आवडलाय. आणि मला असं वाटतं की तुम्हाला आता फ्रेंडशिप डे येतोय जवळ, तुम्हाला तुमच्या मैत्रिणींना जर ह्या गोष्टी गिफ्ट म्हणून द्यायच्या असतील किंवा जर तुम्हाला रक्षाबंधनमध्ये तुमच्या बहिणीला इथे काही गिफ्ट देण्यासाठी बऱ्याच गोष्टी मला आज इथे सापडल्यात. सो आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ शेअर करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.